सुभाषनगर पाण्याच्या टाकीजवळ घाणीचे साम्राज्य, मालगाव ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष. सुभाषनगर पाण्याच्या टाकीजवळ घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागत आहे. यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येण्याचे चित्र दिसून येत आहे. शाळकरी मुला मुलींना ये जा करताना दुर्गंधीचा त्रास होत आहे. याकडे मालगाव ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष आहे. कचरा कधी निघणार या गोष्टीकडे नागरिकांचे लक्ष आहे. ग्रामपंचायतीला कधी जाग येणार हा प्रश्न नागरिकांच्या मधून निर्माण होत आहे.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.